जळगाव कापूस उत्पादन राहणार पंचवीस दशलक्ष टनाखाली अमेरिकेत लागवडीत वाढ भारत चीनकडे वस्त्रोद्योजकाचे लक्ष पुणे गुण नियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात आयुक्तालयांचा कारवाईचा इशारा पुणे ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार नवी दिल्ली अर्थसंकल्प जुलैच्या तिसऱ्या आठवड्यात पुढील पाच वर्षाचा अजेंटा मांडण्याची शक्यता नाशिक नाफेड एन सी सी एफ पेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक शेतकऱ्यांनी फिरवली पाठ तुलनेत चारशे ते पाचशे रुपयांनी दर कमी मुंबई दोन बहरातील सतरा फळी पिकांना विमा संरक्षण स्ट्रॉबेरी प्रतियोगिता तत्वावर समावेश तीस जिल्ह्यात राबविणार कैलास पाटील यांची तक्रार निवारण कडे याचिका पुणे कोकणात मुसळधार शक्य उर्वरित राज्यात अद्यापी पडण्याचा अंदाज नगर बियाणांची साठेबाजी खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा नगर दूध प्रश्नी शासनाने लक्ष घालावे श्रीरामपूर उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी साखर कारखानही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन पुणे पावसाचा जोर ओसरला शेती कामे सुरू काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा पिराची वाडी मध्ये वृक्षारोपण वृक्षदिंडीचे आयोजन जिल्हा वाशिम विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण खरीप सूर्यफूल लागवड सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी